शिवरायांच्या मनात स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त बुलंद छावा मराठा युवा परिषद आणि आऊसाहेब सेवा प्रतिष्ठानच्या वतीने राजमाता जिजाऊ यांच्या 427व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन सभा आणि माँसाहेब जिजाऊ स्वाभिमान पुरस्कार वितरण सोहळा यावेळी पार पडला. यावेळी शिवव्याख्याते प्राध्यापक डॉक्टर सुभाष बागल यांचे राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान झाले. हा कार्यक्रम टीव्ही सेंटर येथील बुलंद छावा विभागीय कार्यालय या ठिकाणी घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेखा भोसले, निवृत्त अधिकारी, वनविभाग छत्रपती संभाजीनगर, प्रमुख पाहुणे म्हणून जयश्री सोनकवडे जाधव, प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण छत्रपती संभाजीनगर, विशेष उपस्थिती डॉक्टर वृषाली देशमुख दंत आणि मुखरूप तज्ज्ञ, जिजाऊ जयंती उत्सव समितीचे आयोजक प्राध्यापक चंद्रकांत भराट, अध्यक्ष छावा सुरेश वाकडे, सतीश वेताळ, बुलंद छावा प्रदेश सचिव ज्ञानेश्वर जाधव, marathwada उपाध्यक्ष प्रदीप हार्दे, दिलीप जाधव, संदीप जाधव इत्यादी उपस्थित होते.
आज आधुनिक जिजाऊ गरजेचे आहेत. आज विचार पेलणं गरजेचे आहेत, विचार पेरवणे गरजेचे आहेत. ते म्हणजे अभ्यास करून आणि मुलांवरती संस्कार कशा पद्धतीने घडवता येतील, मुलांना जिजाऊ कशा कळतील, मुलांना छत्रपती शिवाजी राजे कसे कळतील, मुलांना शंभूराजे कसे कळतील, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज 15 वर्षापूर्वी आपण बघितलं की 10 वर्षापूर्वी बघितलं की जिजाऊ जयंती करणं हे खूप कमी प्रमाणात होते, पण आज प्रत्येक संघटना असो किंवा प्रत्येक माध्यमातून आज जिजाऊ जयंती साजरी करण्यात येते, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. तर सर्व महापुरुषांच्या जयंत्या ह्या साजऱ्या झाल्या पाहिजे आणि ह्या तरुण पिढीला कळालं पाहिजे की हे कार्य कसं आहे. कारण वाचनाचा कल हा कमी होत चाललेला आहे आणि जे नेटवर्क ज्या पद्धतीनं ऑनलाईन आलेलं आहे त्या पद्धतीनं मुलांचं खूप कमी प्रमाणात इकडे दुर्लक्ष होतंय, कमी प्रमाण होतंय, त्यामुळं इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जय जिजाऊ. डॉक्टर दिव्या पाटील.
सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी सतीश वेताळ पाटील. आज आम्ही 20 वर्षे झाले, 20 वर्षापासून जिजाऊ जयंती उत्सव हा मुलांच्या शाळातर्फे अति उत्साह साजरा करण्यात येतो. पहिले आम्ही क्रांती चौकातून एक रॅली काढायचो, क्रांती चौक ते टीव्ही सेंटरपर्यंत. परंतु एक 10 वर्षापासून आम्ही असा एक उपक्रम राबवला की मी जिजाऊ आऊसाहेब काय आहे हे महिलांना माहीत झालं पाहिजे. म्हणून 10 वर्षापासून आम्ही हा जो उपक्रम आहे हा फक्त महिला आणि महिलाच राबवतील, यामध्ये कुठलाही पदाधिकारी पुरुष राहणार नाही. आणि सुरुवातीला आमच्या एक 2-5 महिला फक्त आमच्या सहभागी व्हायच्या, परंतु आज आम्हाला आनंद हा वाटतो की आज आमच्या कार्यक्रमाला 200-250 महिला सहभाग घेतात. आणि या ज्या सर्व महिला आमच्याकडे येतात या सर्व महिलांचे मी अगदी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच महिलांनी सहभाग घ्यावा आणि पुढच्या वर्षी यंदा 250 महिला या पुढच्या वर्षी 500 महिलांनी यावं आणि सर्वांनी सर्वांच्या घरात जिजाऊ ह्या गेल्या पाहिजे आणि जिजाऊ काय आहे या सर्वांना कळाल्या पाहिजे. म्हणून मी आज सर्व समाज बांधवांना जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद या सर्वांना म्हणजे यांच्या दोघांच्या जयंतींना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.